नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो आहोत फळांचा झटपट होणारा प्रसाद. तर आपली कृष्णाष्टमीची नैवेद्याला दाखवलेली जी फळं होती ती आता इथे मी तुम्हाला दाखवते. त्यामध्ये होती आपली गावठी काकडी, सोबत होती केळी, थोडेसे इथे पेर, आपण ॲपल घेतलेला होता, छोटा चिकू आहे, डाळिंब आहे, मोसंबी आणि संत्रा आहे. आता आपण ही फळं कापून घ्यायची आहेत. इथे सर्व फळं मी कापून घेतलेले, तुम्ही पाहू शकता. इथे मी संत्र घेतलेला आहे, मोसंबी घेतलेली आहे, इथे सफरचंद आहे, सालीसकटचं केळं आहे, त्यासोबत पेर आहे, चिकू आहे, सालीसकटची काकडी आहे आणि या ठिकाणी आता इथे आपण घेतलेलं आहे मस्त डाळिंब सोलून घेतलेलं आहे. आता ही सर्व फळं एका बाउलमध्ये आपल्याला एकत्र करायची आहेत. समप्रमाणामध्ये मी फळं घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फळांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सर्व फळं इथे एकत्र करून घ्यायची आहेत. छान आपली सर्व फळं घालून झाली की सर्वात शेवटी आपण यामध्ये डाळिंब घालणार आहोत आणि इथे सालीसकटच आपण केळी वापरणार आहोत, जेणेकरून काय होतं आपली जी केळी असतात ती काळवंडत नाही. आता इथे सर्व आपण फळं एकत्र करून घेतलेले आहेत छानपैकी. आता यामध्ये काही गोड किंवा काही कुठलाही मसाला किंवा मीठ वगैरे घालण्याची गरज नाही आहे, कारण बऱ्याच ठिकाणी म्हणजे मालवणामध्ये वगैरे हा प्रसाद असाच बनवला जातो. यावरती एक साधारण मूठभर पोहे पेरून घेतलेले आहेत आणि त्यावरती आपण घालून घेतो डाळिंबाचे दाणे. आता अशा प्रकारे ही फळांचा प्रसाद एकत्र करून घ्यायचा आहे. कृष्णाष्टमीनंतर एक 3-4 दिवस हा प्रसाद वाटला जातो. त्यापुढेही गणपतीमध्ये हा प्रसाद बनवला जातो, पण यामध्ये पोहे वापरले जात नाही. सगळ्यांसाठी अतिशय हेल्दी असा हा फळांचा प्रसाद नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.